मुनाफा वाढवायचा आहे, म्हणून सर्व यांची ही कारवाई चालू आहे. असं काही वाचण्यात आलेलं आहे की यांनी आतापासून जे गोडाऊन्स आहे ते हरियाणा, राजस्थानमध्ये बांधण्यांना सुरुवात केलेली आहे. म्हणजे सरकार जी काही नीती आणते त्याचं यांना पहिल्यापासून कसं काय माहीत पडते? तर हे सर्व प्री प्लॅन केलेला कायदा आहे. आणि जे जसं या प्रकारे APMC मध्ये APMC पण यांनी मोडकळीस आणण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये यांनी जे वेगवेगळे तज्ज्ञ कमिटी टाकली होती आपल्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा सरकार होती, आपापले माणसं घुसवले. याच प्रकारे यांनी APMC जी हक्काची APMC असते शेतकऱ्यांची, यांना हे नेस्तनाबूत करण्याच्या मार्गामध्ये लागलेले आहे. आणि ह्या कायद्यामध्ये माझं तितकं वाचन नाही आहे, पण जे मी वाचलेलं आहे, जो हमीभाव असतो तो हमीभाव ह्या कायद्यामध्ये कुठेच लिहिलेला नाही आहे. जर यांची नियतीमध्ये खोट नसती तर यांनी त्या कायद्यामध्ये हमीभाव काय आहे हे लिहिलेलं असतं. अशाच प्रकारे यांना फक्त जे आपल्याला राशन व्यवस्था आहे, जी गरिबांना ग्रामीण भारतामध्ये BPL परिवार आहे त्यांना राशन दुकानामार्फत धान्य प्राप्त होते, ते सर्व यांना प्रायव्हेटाईज करायचं आहे. आणि जे अडाणी आणि अंबानीचे जे रिटेलचं जी चेन आहे त्यांना वाढवायची आहे. अशा प्रकारे म्हणून हा कायद्याला विरोध करण्यासाठी आपण सर्वांनी उतरलंच पाहिजे, कारण यांनी नोटबंदी केली तेव्हाचा प्रभाव आतापर्यंत कमी.